Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण यूज ऑफ डेअरचा सेंटेन्सेसमध्ये कसा यूज करायचा ते पाहूयात. Let's start. I dare. I dare to speak. मी बोलण्याची हिंमत करते. He dares to speak. He जेव्हा वापरणार आहोत तेव्हा आपण डेअरला एस प्रत्यय लावणार आहोत. He dares to speak. तो बोलण्याची हिंमत करतो. She dares to speak. ती बोलण्याची हिंमत करते. We dare to speak. आम्ही बोलण्याची हिंमत करतो. They dare to speak. ते बोलण्याची हिंमत करतात. You dare to speak. तू बोलण्याची हिंमत करतो. त्यानंतर हिंमत केली हे सांगायचं असेल तर आपण मेन वर्ब फॉर्मला ईडी प्रत्यय लावणार आहोत. He dare to speak with them किंवा he dare to speak to them. त्याने त्यांच्याशी बोलण्याची हिंमत केली. आणि हेच वाक्य निगेटिव्ह करायचं असेल तर he did not dare to speak with them. Did हे पास्टसाठी घेतल्यामुळे इथे आपण डेअरला ईडी प्रत्यय लावलेला नाही. He did not dare to speak with them. त्यानंतर जेव्हा प्रेझेंटमध्ये प्रश्न बनवायचा आहे तेव्हा डज वापरणार आहोत, त्यामुळे डेअरला इथे एस प्रत्यय लागणार नाही. Does he dare to speak to them? तो त्यांच्याशी बोलण्याची हिंमत करतो का? Why did Shyam not dare to speak? श्यामने बोलण्याची हिंमत का नाही केली? आणि व्हाय डज, डज म्हटल्यावर प्रेझेंटमधला हा क्वेश्चन आहे. Why does Shyam dare to speak? Shyam बोलण्याची हिंमत का करतो? इकडे का केली आणि इथे का करतो, हा फरक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यूज ऑफ डेअर शिकलेलो आहोत. डेअर म्हणजेच साहस, हिंमत. त्याने असं बोलण्याची हिंमत का केली, तिने का केली, त्यासाठी सेंटेन्स स्ट्रक्चर कसं असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.